नमस्कार, मी लक्ष्मीकांत देशमुख. अ, काही मै दिवसापूर्वी, काही आठवड्यापूर्वी अ, निवडणूक रोखे योजना अर्थात इलेक्ट्रोल बॉन्ड स्कीम ही असंविधानिक आहे, अनकॉन्स्टिट्युशनल आहे म्हणून सुप्रीम कोर्टाने ती रद्द केली होती. अ, त्या संदर्भामध्ये अलीकडे एक विधान आलेलं आहे भारताच्या माजी अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांचं, की जर पुन्हा भाजप सत्तेवर आलं, भाजप सरकार, तर आम्ही ही योजना पुन्हा एकदा लागू करायचा विचार करत आहोत. अर्थात त्यासाठी आम्ही खूप विचार करू आणि नव्या स्वरूपामध्ये अधिक पारदर्शीपणानं ही योजना पुन्हा लागू करू असं त्यांनी विधान केलेलं आहे. एका आठवड्यापूर्वी ए एन आयला दिलेल्या मुलाखतीमध्ये पंतप्रधान मोदी साहेबांनी असंच विधान केलं होतं की आम्ही ही इलेक्ट्रोल बॉन्ड योजना जी आणली होती, स्कीम आणली होती, ती अत्यंत पारदर्शी होती. कोणत्याही राजकीय पक्षाला काळा पैसा मिळणार नाही याची व्यवस्था केली होती आणि ती अत्यंत योग्य होती असं आमचं मत आहे, असं त्यांनी एक विधान केलं होतं. आणि त्याला अनुसरून आता अर्थमंत्र्यांनी थोडं पुढे जात पुन्हा एकदा आम्ही आमचं सरकार सत्तेवर आलं, आमचा पक्ष सत्तेवर आला तर आणू अशी वक्तव्य केलेलं आहे. आणि इथं माझ्या मनामध्ये एक शंकेची घंटा वाजलेली आहे आणि त्या संदर्भामध्ये आज आपल्याला थोडा संवाद करायचा आहे. इलेक्ट्रोल बॉन्ड स्कीम ही जी योजना आहे ही अत्यंत अपारदर्शी आहे असं ती रद्द करताना सरन्यायाधीश डॉक्टर धनंजय चंद्रचूड यांनी निरीक्षण नोंदवलं होतं. ते असं म्हणाले होते की ही अनकॉन्स्टिट्युशनल आहे, अनैतिक योजना आहे, संविधानाला ती अमान्य आहे. कारण ती अपारदर्शी यासाठी आहे की कोणत्या उद्योग समूहानं किंवा कोणत्या उद्योगपतीनं कोणत्या पक्षाला किती चंदा किंवा देणगी दिली निवडणुकीसाठी हे ह्यातून सिद्ध होत नव्हतं, किंबहुना ती उघड करायची ह्यात व्यवस्था नव्हती. म्हणजेच माहिती अधिकाराचा जो कायदा आहे त्या कायद्यानुसार त्या तत्वांचा ह्यात भंग झाला होता. मतदारांना हे कळत नव्हतं की कोणत्या पक्षाला किती पैसा मिळाला आणि तो जाणून घेणं हा त्यांचा अधिकार आहे असं मत नोंदवत त्यांनी पुढे असंही विधान केलं चंद्रचूड साहेबांनी की मतदाराला जर हे कळलं कुठल्या पक्षाला कुठला उद्योग समूह फेवर करतो, भरघोस देणगी देतो, तर ते मतदान करताना विचार मतदान करतील, जेणेकरून लोकशाही अधिक वर्धिष्णू होऊ शकेल. हे ह्या निकालपत्राचं सार होतं किंवा प्राणतत्व होतं असं म्हणलं तर चुकीचं होणार नाही.
हा निकाल दोन तीन महिन्यापूर्वी आला होता, त्यामुळे पुढे लोकसभा निवडणूक असल्यामुळे तेव्हा याबद्दल बदल करणं किंवा काही त्याबद्दल वक्तव्य करणं पक्षाला जड गेलं असतं निवडणुकीमध्ये, म्हणून त्यांनी चतुर असं राजकीय मौन बाळगणं पसंत केलं. परंतु त्यांना हा निर्णय पसंत नव्हता हे उघड झालेलं आहे आता, आणि त्यामुळेच हा विधान त्यांनी केलं असावं असं मला वाटतं. खरं तर निवडणुकीत चालू असताना हे विधान करण्यामागे त्यांची काय भूमिका आहे किंवा त्यांना सांगायचं आहे आपल्या मतदारांना की आम्ही ज्या जी योजना आणलेली आहे ती अत्यंत पारदर्शी असताना देखील सुप्रीम कोर्टानं ती रद्द केलेली आहे आणि ज्याने आणि त्यामध्ये आमचं काही चूक नाही, म्हणजे त्यांचा हा डॅमेज कंट्रोल करायचा एक प्रकार असावा की काय अशी मला शंका वाटते आणि तशी शक्यता नाकारता येणार नाही. मित्र, खरं तर जेव्हा सुप्रीम कोर्ट एखादा निकाल देतो, दोन म्हणा, तीन म्हणा, पाच खंड लोकांच्या न्यायाधीशांच्या खंडपीठ निकाल देतो, तेव्हा तो देशाचा सर्वोच्च कायदा असतो आणि तो कायदा संसदेनं सहसा बदलायचा नसतो. एखादा खास कारण असेल तर भाग वेगळा, परंतु हा एक संकेत आहे की जेव्हा खंडपीठ किंवा सर्वोच्च न्यायालय एखादा कायदा रद्द करतो आणि काही नवे निर्देश देतो तेव्हा तो कायदा परत आणायचा नसतो. हा जगभर मान्य पावलेला आणि पाळला जाणारा उच्च दर्जाचा लोकशाहीचा आणि संविधानाचा नैतिकतेचा एक मापदंड आहे, एक संकेत आहे. परंतु भाजप सरकारला, भाजप पक्षाला नैतिकतेची आणि संविधानाच्या नैतिकतेची खास करून फारशी चाड नाही असं मला वाटतं. ते हे पुन्हा एकदा सिद्ध झालेलं आहे. ह्या दोन चार महिन्यामध्ये अशा अनेक घटना, अनेक प्रसंग आलेले आहेत ज्यामधून भाजपला संविधानाशी फारसं काही देणं घेणं नाहीये. ते फक्त तोंडी लावण्यापुरतं लोकांना सांगण्यापुरतं बोलत असतात की संविधान हे आम्हाला सर्वोच्च आहे. परंतु त्यांची बोलणं आणि त्यांची मनशा जी आहे त्यात खूप मोठं अंतर पडलेलं पाहायला मिळतं. तुम्हाला आठवत असेल, दोन तीन दिवसापूर्वीच राजस्थानमध्ये एका प्रचारसभेत भाषण करताना पंतप्रधान मोदी असं म्हणाले होते की संविधान हा आमचा सर्वोच्च धर्मग्रंथ आहे, त्यावर आमची अढळ श्रद्धा आहे, त्यात आम्ही कदापि बदल करणार नाही आहोत. विरोधी पक्ष हा जो विचार प्रचार करत आहे तो अत्यंत चुकीचा आहे, खोटा आहे. मोदी हे भाषण करताना त्यात नाट्यमयता आणतात, प्रकृती आणतात आणि अतिशयोक्ती पण करत असतात. त्यामुळे या भाषणात पुढे जात ते असं म्हणलं, समजा उद्या डॉक्टर खूप आंबेडकर खुद्द परत आले आणि म्हणाले की मला संविधान बदलायचं आहे, तर त्यांना सुद्धा हे संविधान बदलता येणार नाही, अशी व्यवस्था संविधानामध्येच केलेली आहे. त्यामुळे आम्ही ह्यात काहीही बदल करणार नाही.
मित्र हो, त्यांचं हे जे विधान आहे हे आपण थोडं विथ पिंच ऑफ सॉल्ट घेतलं पाहिजे असं वाटतं. त्याचे एक पार्श्वभूमी, त्याच्या कारणं आहेत. त्यातलं पहिलं कारण जे आहे ते असं आहे की भाजप यावेळी चारशे जागासाठी आग्रही आहे, त्यांचा निवडणुकीत नाराज आहे. अब की बार चारसो पार, अब की बार चारसो पार. त्यांना चारशे जागा कशासाठी हव्या आहेत, त्यांना एवढं बहुमत का हवं आहे? ते अर्थातच त्यांना संविधान बदलण्यासाठी हवं आहे असं विरोधी पक्ष म्हणतात, इंडिया आघाडीचे लोक नेते म्हणतात. आणि त्याला काही कारणं आहेत. त्यापैकी दोन कारणं मी तुम्हाला नमूद करू इच्छितो. भाजपचे एक ज्येष्ठ नेते जे काल परवापर्यंत मंत्री होते, त्यांना यावेळी तिकीट मिळालं नाही हा भाग सोडा, परंतु एक ज्येष्ठ नेते अनंतकुमार हेगडे यांनी कर्नाटकमध्ये मागच्या महिन्यामध्ये असं विधान केलं होतं की भाजपला होय बहुमत हवं आहे, खूप मोठं बहुमत हवं आहे, कारण आम्हाला भारताचं संविधान बदलायचं आहे. एनडीए भाजपचा जो एनडीए आघाडी आहे त्याचे एक घटक पक्ष आहे हम हिंदुस्थानी हम हिंदुस्तान पार्टी नावाचा, जितनराम मांझी त्याचे अध्यक्ष आहेत. ते काही काळ बिहारचे माजी मुख्यमंत्री होते, आता ते लोकसभा निवडणूक लढवत आहेत. त्यांनी देखील प्रचारसभेत सांगितलं, होय एनडीएला म्हणजे आम्हाला हे संविधान बदलण्यासाठी बहुमत हवं आहे. ह्या दोन घटना हे सांगतात की भाजपची जी मंशा आहे ती काही वेगळी आहे. त्याला एक कारण असं आहे की दोन हजार पंचवीस साली म्हणजे आणखीन पुढल्या वर्षी दीड वर्षांनी भाजपची जी मातृ संस्था आहे राष्ट्रीय स्वयंसेवक संघ किंवा आर एस एस, तिला शंभर वर्ष पूर्ण होत आहेत. एकोणीसशे पंचवीस साली स्थापन झाल्यापासून संघाचं जे स्वप्न आहे ते हे आहे की भारत हे हिंदू राष्ट्र असलं पाहिजे, हिंदू राष्ट्र आहे आणि संविधानानं त्याला सेक्युअर केलं असेल तर ते आम्हाला मान्य नाही. किंबहुना बंच ऑफ थॉटमध्ये संघाचे जे दुसरे संघ संचालक होते गोळवलकर गुरुजी, त्यांनी असं म्हणलेलं आहे की ही संविधान हे परकीय आहे, त्यात भारतीय काही नाही, हे आम्हाला मान्य नाही आहे. आणि त्यांनी ते सांगताना सेक्युलरिझमला पूर्णपणे विरोध केला होता. हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि त्यांना या देशामध्ये हिंदूंचं प्राबल्य हवं आहे, बहुसंख्यवाद हवा आहे आणि त्यांच्या कल्पनेतला जो भारत आहे त्यामध्ये ख्रिश्चन आणि मुस्लिमांना दुय्यम स्थान आहे दिलं पाहिजे. ते इथे राहू शकतात, परंतु त्यांना मतदानाचा अधिकार असणार नाही असं देखील बंच ऑफ थॉटमध्ये गुरुजीने म्हणलेलं आहे. हे आपण विसरून चालणार नाही. म्हणून भारतीयांनी, आपण साऱ्या मतदारांनी मोदींचं हे जे विधान आहे की आम्ही संविधान बदलणार नाही, हे जरा पिंच ऑफ सॉल्ट सह लक्षात घेतलं पाहिजे आणि विचार केला पाहिजे असं मला वाटतं. उलट पक्षी मागील तीन चार महिन्यामध्ये ज्या तीन घटना घडल्या आहेत, दोन घडलेल्या आहेत आणि एक घडू घडत आहे, ती जर पाहिलं तर भाजपाला संविधान बदलण्याचा त्यांचा मानस आहे असं म्हणायला जागा आहे असं मला वाटतं. दोन निकाल जे सुप्रीम कोर्टाने दिले होते ते भाजप सरकारनं ताबडतोब बहुमताच्या जोरावर बदलण्याचा प्रयत्न केलेला आहे. पहिलं प्रकरण दिल्ली सरकारच्या अधिकाराचं होतं. दिल्ली सरकार चे जी नोकरशाही आहे, मुख्य सचिव, अन्य सचिव, हे जबाबदार कुणाला, सरकार केंद्राला नियुक्त केलेल्या नायब राज्यपालाला का लोकनियुक्त मुख्यमंत्र्यांना? याबद्दल जो निकाल दिला सुप्रीम कोर्टाने तो हे अतिशय स्पष्ट होता की लोकनियुक्त सरकारला नोकरशाही जबाबदार असली पाहिजे, कारण त्यांना काम करायचं असतं, लोक जनतेची सेवा करायची असती. परंतु हा निर्णय भाजपला पसंत पडणं शक्यच नव्हतं, कारण ज्या जी दिल्ली भारताची राजधानी आहे त्या राजधानी शहरामध्ये विधानसभेमध्ये गेले दहा वर्ष आप सरकारचं, अरविंद केजरीवालांची सत्ता चालू आहे. मागच्या वर्षी त्यांनी त्या तिन्ही महापालिका जिंकल्या होत्या, जेणेकरून संबंध देशामध्ये आपली सत्ता असताना दिल्ली शहरामध्ये आपली सत्ता नाही, हे वैषम्य भाजपला खूप खुपत आहे आणि त्यामुळे नायब राज्यपालामार्फत हे सरकारला काम करता येणार नाही याचा जो प्रयत्न चालू आहे सातत्यानं, हा हे सर्वांना माहीत आहे, आपण ते पाहिलेलं आहे, तर मी अधिक बोलणार नाहीये. परंतु त्यामुळे हा जो निकाल आला ताबडतोब केंद्र सरकारनं तो बदल केला आणि अवघ्या पंधरा दिवसामध्ये तो बदलून पुन्हा एकदा नोकरशाहीचं नियंत्रण पूर्णपणे न्याय राज्यपालाला दिलं. त्यामुळे प्रत्येक निर्णय मुख्यमंत्री जो आदेश देतात तो आदेश न पाळता त्याचा आधी रेफरन्स केला जातो राज्यपालाकडे आणि मग त्यांच्या परवानगीने तो केला जातो. त्यात अनेक वेळा डिले होतो, अडथळा येतो किंवा तो पाळला जात नाही, हे देखील आपण पाहिलेलं आहे. तर त्यामुळे हा एक निर्णय आपण लक्षात घेतला तर भाजपची जी मंशा आहे किंवा त्यांचं संविधानाचं प्रेम किती खरं अस्सल आहे हे आपण जाणू शकतो, ताडू शकतो, त्यावर मी अधिक भाष्य करणार नाही. दुसरा जो निकाल आला होता सुप्रीम कोर्टाचा तो म्हणजे निवडणूक आयुक्तांची जी निवड आहे ती पारदर्शी व्हावी यासाठी जी समिती असते, चयन समिती, त्या समितीमध्ये पंतप्रधान, विरोधी पक्षनेता आणि तिसरा सदस्य म्हणून सरन्यायाधीश घ्यावेत असा हा निकाल दिला होता. हा निकाल मोदी सरकारला पसंत पडला नाही. त्यांनी ताबडतोब अवघ्या पंधरा दिवसामध्ये हा निकाल बदलून एक नवीन समितीचं गठन केलं. त्यामध्ये पंतप्रधान, विरोधी पक्षनेता आणि पंतप्रधान निवडलेला एक केंद्रीय मंत्री, म्हणजे त्यांचं बहुमत दोघांचं आहे आणि ही समिती निवडणूक आयुक्ताची नियुक्ती करेल असं त्यांनी सांगितलं. जेव्हा प्रकरण कोर्टात गेलं तेव्हा त्यांनी डिफेंड केलं आणि हा प्रकरण सध्या कोर्टात चालू आहे. ते इलेक्शन नंतर त्याचा निकाल लागेल, यथावकाश सोडून द्या. परंतु त्यांनी आपली नियत साफ केलेली आहे की ह्या सरकारला कुठलाही अधिकारी किंवा कुठल्या यंत्रणेमध्ये काम करणारा अधिकारी हा आपल्या प्रभावाखाली वागणारा असेल अशी दक्षता घ्यायची असते. म्हणूनच त्यांनी हा निर्णय देखील बदलला होता. आणि हा ताजा जो वक्तव्य आलेला आहे अर्थमंत्री सीतारामनचं, ते हे सांगतं की पुन्हा एकदा इलेक्ट्रल बॉन्ड स्कीम ही अत्यंत अपारदर्शी आणि भ्रष्टाचाराचे गंगोत्री असल्याचं स्पष्ट करून देखील ती त्यांना परत आणायची आहे. का त्याचं कारण हे उघड आहे की या स्कीममुळे सर्वाधिक फायदा जवळपास साठ टक्के देणगी भाजप सरकारला मिळाली, भाजप पक्षाला मिळालेली आहे आणि तीही गुपचूप मिळालेली आहे. जर हा निकाल आला नसता तर कोणत्या उद्योग समूहानं किती पैसे कुठल्या पक्षाला दिले हे कळलं नसतं. हे मला मान्य आहे की इतर पक्षांना देखील निधी मिळालेला आहे, कारण उद्योगपती इतर पक्षांनी काय मदत करत असतात, कारण ती लोकशाहीची एक संकेत आहे. परंतु सर्वाधिक फायदा हा भाजपला झालेला आहे. त्यामागे तो पक्ष आवडतो म्हणून काही देणगी दिली असेल, काही वेळा बळजबरीने दिली असेल, काही वेळा आपल्या विरुद्ध काही कारवाई होऊ नये म्हणून दिली असेल, अशा अनेक कारणं असू शकतात. परंतु ही योजना अत्यंत अपारदर्शी ठेवण्यामागे हेतू मात्र स्वच्छ नव्हता असं म्हणलं पाहिजे. या तिन्ही प्रकरणातून काय दिसतं की भाजपला समाज नैतिकता मान्य नाही, की त्याच्या पुढे जात मला असं विधान करावं असं वाटतं. हे मी बोलत नाही, असे अनेक राजकीय निरीक्षक बोलतात, अभ्यासक बोलतात की भाजपला जर पुन्हा तिसऱ्यांदा सत्ता मिळाली तर संविधानामध्ये बदल होण्याची फार मोठी शक्यता निर्माण झालेली आहे. त्याचं आणखीन एक मला उदाहरण द्यायचं आहे की मागच्या वर्षी पंधरा ऑगस्ट दोन हजार तेवीसला पंतप्रधानांचे एक सल्लागार आहेत विवेक देबराय, अत्यंत विद्वान ग्रस्त आहेत. त्यांनी अनेक पुस्तकं लिहिली आहेत. त्यांनी एक लेख लिहितात द मिंटमध्ये, वृत्तपत्राचं आणि असं त्याचं शीर्षक होतं की आता संविधान बदलण्याची वेळ आलेली आहे. हे साऱ्याचं परिपाक काढलं तर संविधान बदलण्याची किंवा संविधान निष्फळ करण्याची एक मनीषा सरकारची आहे, केंद्र सरकारची आहे. कारण त्यांना कुणाचाही विरोध नको आहे. कारण शेवटी चेक अँड बॅलन्स जे निर्माण केलेले आहेत आपल्या संविधानानं, की त्यामध्ये प्रत्येकाला रोल दिलेला आहे. संसदेने कायदे करायचे आणि न्यायपालिकेनं ते कायदे बरोबर आहेत की नाही तपासून पाहायचे. हे जे सेपरेशन ऑफ पॉवर केलेलं आहे, हे सेपरेशन ऑफ पॉवर भाजपला मान्य नाही. हे वरील उदाहरण आपल्याला लक्षात नक्कीच आलं असेल. संविधान भाजप संविधान बदलायचं का बदलायचं आहे असं जर कोणी प्रश्न केला तर माझ्या मते त्याला दोन तीन कारणं आहेत. ती मी आपल्या पुढे थोडक्यात मांडायचा प्रयत्न करतो. त्यांचं पहिलं कारण म्हणजे भाजप आणि संघ परिवाराचा सर्व धर्म समभावावर विश्वास नसणं. हिंदू राष्ट्र होणं ही त्यांचे स्वप्न असल्यामुळे, बनवण्याचं स्वप्न असल्यामुळे त्याच्या आड सेक्युलरिझम हे तत्व येतं संविधानाचं. त्यामुळे संविधानाला सेक्युलरिझम त्यांचा विरोध आहे. त्यामुळे त्यांना घटना दुरुस्ती करून हा शब्द आणि समाजवाद शब्द बद काढून टाकायचा आहे की काय असं वाटतं. कारण या संदर्भामध्ये एक याचिका सुप्रीम कोर्टात चालू आहे आणि ती एका संघाच्याच माणसानं दाखल केलेली आहे आणि तिने सांगितलं की या प्रिअम्बलमध्ये जे दोन शब्द आहेत सेक्युलरिझम आणि समाजवाद, जे एकोणीसशे पंच्याहत्तर मध्ये इंदिरा गांधींनी आणले होते, ते रद्द करावेत. पाहूया निकाल काय येतो ते. परंतु या सरकारला आणि संघ परिवाराला सेक्युलरिझम मान्य नाही आणि तो त्यांच्या हिंदू राष्ट्र स्वप्नाच्या आड येणार असल्यामुळे तो बदल करणं त्यांना आवश्यक वाटतं. ते दुसरं कारण आहे की भाजप केवळ मुक्त अर्थव्यवस्थेचा पुरस्कार करत नाही, तर त्या पुढे जात क्रोनी कॅपिटलिझमचा पुरस्कार करतं आणि निवडक उद्योग सरकार स्नेही उद्योगपतींना बढावा देतं, जेणेकरून देशामध्ये जी आर्थिक विषमता आहे ती खूप वाढली आहे. केवळ दहा टक्के लोकांकडे देशाची सत्तर टक्के संपत्ती एकवटलेली आहे आणि तळागाळातल्या ऐंशी कोटी लोकांकडे फक्त तीस टक्के संपत्ती आहे. हे चित्र अत्यंत भयानक आहे. ही कमालीची आर्थिक विषमता लोकशाहीला मारक आहे असं पुन्हा पुन्हा डॉक्टर आंबेडकरांनी संविधान सभेत सांगितलं होतं. त्याचं मी तुम्हाला पुन्हा एकदा स्मरण करून देतो. त्यामुळे या सरकारला मुक्त अर्थव्यवस्था निवडक लोकांच्या फायद्यासाठी हवी आहे. त्यांना सामान्य माणसाचे जे प्रश्न आहेत, बेरोजगारी असेल, वा वाढती महागाई असेल, घटते उत्पन्न असेल, ह्याचं फारसं सोयीसुद्धा दिसत नाहीये. आणि शेतकऱ्याला तर त्यांनी चक्क वारा सोडलेला आहे. यापूर्वी वर्षभर त्यांनी आंदोलन केलं दिल्ली सीमेवर, आताही चालू आहे, पण त्याकडे पाहायला modi साहेबांना वेळ मिळत नाही असं दिसून आलेलं आहे. त्यांची ही असंवेदनशीलता मला खूप चिंताजनक वाटते, हे मात्र मी इथे नमूद करू इच्छितो. त्यांचा जो तिसरा विचार आहे हे संविधान बदलण्यामागे, त्याची जी बेसिक स्ट्रक्चर थिअरी आहे ती त्यांना त्यांना जे काम करायचं पुढील टर्ममध्ये त्याच्या आड येते असं वाटतं. एकोणीसशे पन्नास वर्षापूर्वी केशवानंद भारती प्रकरणामध्ये सुप्रीम कोर्टाने निकाल दिला होता, त्यातून एक बेसिक स्ट्रक्चर डॉक्टराईन सिद्धांत सिद्ध झाला होता. म्हणजे संसदेला कायम घटना दुरुस्ती करण्याचा अधिकार आहे, पण घटना दुरुस्ती करताना जे संविधानाचा आत्मा आहे, जे तत्वज्ञान आहे, ज्या बेसिक गोष्टी ज्या अनकॉम्प्रोमायझेबल आहेत, ज्या बदल करणे शक्य नाही, त्या बदलता येणार नाहीत. स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्याय, अभिव्यक्ती, विचार आणि उपासना स्वातंत्र्य हे संविधानाचे प्राणतत्व आहेत, हे लक्षात घेतलं पाहिजे. तो बेसिक स्ट्रक्चर थिअरीचा भाग आहे. या गोष्टी जर करायच्या असतील तर सर्वधर्म समभाव वाढला पाहिजे, आर्थिक सामाजिक लोकशाही प्रस्थापित झाली पाहिजे, गरिबांना उत्पन्न वाढलं पाहिजे, त्याला डिसेंट रोजगार दिला पाहिजे, हे सर्व आलेलं आहे. आणि ह्या सर्व गोष्टी आपल्या संविधानाच्या भाग चार मध्ये म्हणजे Maharashtra तत्वामध्ये नमूद केलेल्या आहेत. त्या जर आपण लागू केल्या, त्याचा जर कायदा केला तर निश्चितपणे भारतामध्ये एक प्रकारचं लोककल्याणकारी समाजवादी राज्य येऊ शकतं, एवढी ताकद या निर्देशामध्ये आहे. परंतु त्याकडे आधीच्या सरकारनं दुर्लक्ष केलं हे मान्यच आहे, म्हणून त्यांना शिक्षा पण मिळालेली आहे. पण गेल्या दहा वर्षामध्ये मात्र सरकार, modi सरकारनं पण फारसं काम केलेलं नाहीये. ते फक्त केवळ आर्टिकल चव्वेचाळीस बद्दल खूप उत्साही आहेत, आग्रही आहेत, कारण ते समान नागरिक कायद्याचं निर्देश आहेत आणि त्यांना याचा वापर जेंडर जस्टिससाठी करायचा नसून धार्मिक ध्रुवीकरणासाठी करायचा आहे, हे आता उघड झालेलं आहे. त्यामुळे हा एक कारण आहे. आणि बेसिक स्ट्रक्चर थिअरी मान्य नाही असं जेव्हा खुद्द उपराष्ट्रपती म्हणतात, ती प्रश्नांकित करतात, तेव्हा मात्र खरोखरच चिंता वाटायला लागते की एका संवैधानिक पदावर आणि भारतात नंबर दोनचं मानाचं पद, संवैधानिक पद वर बसणाऱ्या व्यक्तीनं सुप्रीम कोर्टाचे जो सिद्धांत आहे आणि जो गेले पन्नास वर्ष चालू आहे आणि ते त्याबद्दल डॉक्टर चंद्रचूड म्हणतात ह्या आमचा मार्गदर्शन करणारा नॉर्थ स्टार आहे.
म्हणजे उत्तरेचा तारा आहे असं म्हणतात, तर अशा या सिद्धांताची अवहेलना करणं आणि त्यामुळे संसदेचा अधिकार मर्यादित होतो असं म्हणणं हे कितपत योग्य आहे याचा आपण सर्वांनी विचार केला पाहिजे असं वाटतं. त्यामुळेच मला असं वाटतं की मोदी सरकारची जी मंशा आहे ती आता सिद्ध झालेली आहे आणि त्यांना अब की बार चारसो पार हा नारा यासाठी हवा आहे. आणि संविधान जर बदललं तर काय होऊ शकेल? तर साऱ्या संविधानिक संस्था ह्या अधिक मोदी सरकारच्या म्हणण्यानुसार काम करतील. आजच त्या तसं काम करीत आहेत आणि त्याचे दृश्यपणे आपण पाहिलेले आहेत, पाहत आहोत. उद्या त्यामध्ये अधिक भर पडली, त्याला अधिक धार आली तर लोकांचे हाल अधिक वाढतील अशी मला भीती वाटते. दुसरं म्हणजे मूलभूत अधिकार आणि समता आणि बंधुता ही तत्व मागे पडतील आणि त्याचा परिणाम दलित, आदिवासी, स्त्री वर्ग, अल्पसंख्याक या वर्गाला त्रासदायक होऊ शकेल आणि त्यांना रोजचा जगणं अधिक अवघड होईल, कारण त्यांना त्यांच्या अधिकार रक्षण करायला संविधान तेव्हा निष्प्रभ झालेलं असेल. असं निष्प्रभ झालं संविधान तुम्हाला मला हवं आहे का? मित्रांनो, डॉक्टर आंबेडकर हे घटनेचे शिल्पकार आहेत आणि दलित समाजाचा समाज त्यांना देवा देवासारखा मानतो. त्या समाजाचं हे एका अर्थानं कवच कुंडल आहे संविधान म्हणजे. ते जर काढून घ्यायचा प्रयत्न केला तर तो समाज सहन करणार नाही, हे भाजप सरकारला माहीत नाही का? आणि बेसिक स्ट्रक्चर थिअरीमुळे संविधानात बदल करणे हे कदापिही शक्य नाही हे देखील त्यांना कळत असेल का? तरी जेव्हा अशी भाषा बोलली जाते तेव्हा त्यांची जी एक एकाधिकार वृत्ती आहे ती दिसून येते आणि तिची आपण काळजी केली पाहिजे, विचार केला पाहिजे. म्हणून मला असं वाटतं मित्रांनो की एक मतदार पण तुम्ही आपण काय करू शकतो, एकच आपण करू शकतो, मतदानाला जाण्यापूर्वी एक प्रश्न तुम्ही स्वतःला मला विचारा की मला भारताचं संविधान बदलायला चालणार आहे का? या प्रश्नाचा तुम्ही स्वतःच्या मनाशी उत्तर द्या आणि मग ई व्ही एम मशीनचं बटन दाबा आणि मतदान करा. तुमचं हे मतदान संविधान वाचवण्यासाठी कदाचित उपयोगी पडू शकेल असं मला तुम्हाला शेवटी सांगायचं आहे. तरी संविधान रक्षण करण्याची जबाबदारी तुमची आमचीच आहे, कारण शेवटी संविधान हे तुमचं आमचं आहे, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. मित्र हो, आज इथंच थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही कॉमेंट्समध्ये कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि पुढला एपिसोड पाहायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.